नमस्कार मंडळी, आज एकदम धमाल अशी रेसिपी दाखवत आहे खांडवी बाईट्सची. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक चाळणी घेतली आहे, त्यावरती बेसन पीठ घालून घेतलेलं आहे एक कप, त्याला चाळून घ्यायचं आहे. पाऊण कप दही घेतलं आहे, आंबट दही, दीड कप पाणी घालायचं आहे आणि आता यामध्ये मीठ घालून घेतले चवीनुसार. अद्रक आणि मिरचीचा ठेचा करून तो घातला आहे. याला मिक्स करायचा आहे. याची स्लरी बनवून घ्यायची, त्यामध्ये हळद घातली, थोडंसं मिक्स करून घेऊया. कढईवरती अशी एक गाळणी धरायची आहे आणि त्यावरती सगळं पीठ घालून गाळून घ्यायचं आहे. याला सतत ढवळत राहायचंय, एकदम मंद गॅसवरती करायची आहे ही सगळी प्रोसेस. हे थोडंसं आटलेलं आहे, पंधरा ते वीस मिनिटं लागली मला हे सगळं आटवून घ्यायला. आणि अशी कन्सिस्टन्सी आली की गॅस बंद करायचा आहे. तेल लावून घेतलंय ताटाला, त्यावरती हे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि याला असं सगळीकडे इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं आहे, हे गार व्हायच्या आत. आता याला बाईट्समध्ये कट करून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटांनी हे मी कट करून घेतलेलं आहे. मस्त असे बाईट्स तयार झालेले आहेत. कढईमध्ये तेल घालून मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा आहे, तीळ घालून घेतलेले आहेत. याला छान असं मिक्स करायचं आहे. नंतर यामध्ये सगळे हे बाईट्स घालून घ्यायचे आहेत. कोथिंबीर घालायची आहे, डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे, नारळाचा चव घातला तरी चालेल. आणि याला मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. आपले khandvibites तयार झालेले आहेत. तर thanks for watching.